पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, नाशिक शहर यांनी नाशिक पोलीस आयुक्तालयातील विनापरवाना दारू बाळगणारे व वाहतूक करणारे इसमांवर कारवाई करण्याबाबत मार्गदर्शन सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने विशेष पथक गुन्हे शाखा नाशिक शहरकडील पोलीस अंमलदार गणेश वडजे यांना त्यांचे गुप्त बातमीदारामार्फत सप्तरंग सोसायटीसमोर पेठ रोड, नाशिक येथे विनापरवाना दारू वाहतूक करणाऱ्या इसमाबाबत माहिती मिळाली होती. दिनांक 19/3/2024 रोजीचे 3:30 वाजेच्या सुमारास सप्तरंग सोसायटीसमोर पेठ रोड, नाशिक येथे इसम नामे गौरव प्रकाश चव्हाण, वय 38, धंदा हॉटेल चालक, राहणार पाटील गल्ली, बुधवार पेठ, जुने नाशिक याने स्वतःच्या फायद्यासाठी विनापरवाना विदेशी दारू व बियर असा एकूण 36,600 रुपये किमतीचा प्रोव्हिजन गुन्ह्याचा माल विक्री करण्याच्या उद्देशाने स्वतःच्या कब्जात बाळगताना व वाहतूक करताना त्याच्या ताब्यातील फॉक्सवॅगन कंपनीचे व्हेंटो कार क्रमांक MH 19 BJ 6910 सह मिळून आला असून त्याच मुद्देमालासह पुढील तपास व कारवाई कामी वरिष्ठ पोलीस निरीक्षक, म्हसरूळ पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आला आहे.